नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. उस्वद येथे अवकाळी पावसाचे व वाऱ्याचे थैमान. सायंकाळी 5:30 ते 6 वाजेच्या दरम्यान अचानक आलेल्या वाऱ्यासह वादळी पावसाने अक्षरशः थैमान घातले. सोसाट्याच्या वाऱ्यासोबत वेगाने पडणारे अवकाळी पावसाच्या थेंबामुळे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेचे संपूर्ण टिन पत्रे, लोखंडी इंगल पडली असून विजेच्या तारा तुटून पोल देखील कोसळले. तर मंठा उस्वद रोडवर मोठे मोठाली झाडे कोसळून पडल्याने रस्ता देखील बंद झाला होता. अनेक घरातील पत्रे उडाल्याने मोठमोठ्या भिंती देखील कोसळल्या. विजेच्या तारा व पोल पडल्याने वीज पुरवठा देखील खंडित झाला आहे. तर शेतकऱ्यांचे गहू, ज्वारी, मिरची, टरबूज, कांदा, बियाणे यासह फळबागाचे देखील अतोनात नुकसान झाले आहे. रस्त्यावरील पडलेल्या झाडामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून उस्वद येथील ग्रामस्थ श्रमदानातून रस्ता मोकळा करण्यासाठी रात्री उशिरापर्यंत प्रयत्न करत होते. विशेष म्हणजे रात्री उशिरापर्यंत प्रशासनाकडून कुठलीही दखल घेण्यात आलेली नाही. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शाळा सुटली असल्याने विद्यार्थी व शिक्षक उपस्थित नसल्यामुळे जीवितहानी टळली असल्याची माहिती ग्रामस्थ वसंत राऊत यांनी प्रतिनिधीशी बोलताना दिली. तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Uswad.